गेल्या काही काळापासून karmala तालुक्याच्या राजकारणामध्ये सक्रिय झालेले आणि येथील आताच नुकतीच पार पडलेली विधानसभा निवडणूक लढविणारे दत्तकला शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामदास झोळ सर यांनी आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढविण्याचा विचार केलेला आहे आणि त्या अनुषंगानं आता त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या निकालापाठोपाठ लगेचच तयारीलाही सुरुवात केल्याचे दिसून येत आहे. नुकतीच पार पडलेली विधानसभा निवडणूक ही प्राध्यापक रामदास झोळ सर यांनी मोठ्या तयारीनिशी लढवली होती. यावेळी त्यांनी हायटेक अशी प्रचार यंत्रणाही विधानसभा मतदारसंघामध्ये राबवलेली होती. गावोगावी जाऊन आपण विधानसभा निवडणूक का लढवित आहोत हे सांगताना त्यांनी karmala विधानसभा मतदारसंघातील मतदारांना त्यांना मतदान करण्याचे आवाहन देखील केलेले होते. दरम्यान येथील निवडणूक ही प्रामुख्याने चौरंगी होत असताना की ज्यामध्ये झोळसरांचाही समावेश होत होता, त्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी निकाल लागला त्यावेळी मात्र झोळसरांची राजकीय कामगिरी अथवा झोळसरांना karmala विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी दिलेला प्रतिसाद हा फारसा सकारात्मक दिसून आलेला नाही. कारण ज्या पद्धतीनं झोळसरांना किती मते पडतील याविषयीचे अंदाज बांधले होते ते अंदाज फेल ठरले आणि झोळसरांना अवघी चार हजार सातशे एक्क्याण्णव इतकी मते मिळाली. पाच हजाराच्या आतल्याच मतांवर झोळसरांना समाधान मानावे लागले. दरम्यान या निकालानंतर इतकी मते कमी कशी मिळाली असतील याविषयी त्यांच्या समर्थकांमधून सध्या आत्मचिंतन केले जात असतानाच नुकतीच झोळसरांनी एक पत्रकार परिषद आयोजित केली होती. त्यामध्ये त्यांनी जनतेने दिलेला कौल आपल्याला मान्य आहे, तो आपण स्वीकारला असून यापुढील काळातही येथील नागरिकांची सेवा करण्यासाठी आपण वेळ देणार आहोत, सातत्यानं सामाजिक उपक्रम राबवणार आहोत हे स्पष्ट करतानाच karmala तालुक्यातील आगामी पंचायत समिती, जिल्हा परिषद तसेच इतरही सर्वच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राबवणार असल्याचे जाहीर केलेले आहे. दरम्यान यावेळीच आता प्रत्येक गावोगावी प्राध्यापक रामदास झोळ सर फाउंडेशनच्या शाखांची निर्मितीही केली जाणार असून त्या माध्यमातून सामाजिक उपक्रम राबवले जातील अशी माहितीही पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आलेली आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीचा कालावधी असो किंवा त्यापूर्वीही सातत्यानं आदिनाथचे माजी संचालक असणारे शेतकरी कामगार संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष दशरथ अण्णा कांबळे हे सातत्याने झोळसरांच्या पाठीशी उभा राहिलेले आहेत. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतरही दशरथ अण्णा कांबळे हे झोळसरांसोबत असून त्यांच्या सोबत राहून सामाजिक उपक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून राबवले जातील आणि आगामी निवडणुकामध्ये येथील जनता ही सकारात्मक प्रतिसाद देईल असा आशावाद या पत्रकार परिषदेमधून व्यक्त करण्यात आला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? दत्तकला शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामदास झोळ सर यांची यापुढील काळातील राजकीय कामगिरी karmala तालुक्यामध्ये कशी राहील याविषयीची तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच तुम्ही अद्यापही आपल्या Khabar Marathi या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्या टीमसोबत कनेक्ट राहा.